नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची प्रतिटन 15 रुपये कपात करण्याच्या शासन निर्णयाची स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून होळी. Kolhapur शहराच्या वाहतुकीचा प्रश्न गंभीर. अनेक रस्त्यांवर आणि चौकात बनले ट्रॅफिक जामचे ब्लॅक स्पॉट. स्थानिक नागरिकांसह पर्यटक, भाविक वैतागले वाहतूक कोंडीला. ठेकेदाराच्या नियोजन शून्य कामामुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. मेघोली धनगरवाड्यावरील मुलांची घनदाट जंगलातून 4 किलोमीटरची पायपीट. जिल्हा प्रशासन आणि बांधकाम विभाग मात्र सुस्त. कामाची मुदत संपून 2 महिने उलटले तरी 100 कोटी निधीतून बनणाऱ्या रस्त्यांची कामं अपूर्णच. टक्केवारी आणि तांत्रिक अडचणींमुळे Kolhapur आतील प्रमुख रस्त्यांच्या कामाला विलंब. आणि तळंदगे इथल्या कष्टकरी कुटुंबातील साक्षी कागलेचा MPSC परीक्षेत दुहेरी धमाका. राज्य कर निरीक्षक आणि मंत्रालयात सहाय्यक विभाग अधिकारी या 2 पदांना एकाच वेळी गवसणी.